Creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. मी आज तुमच्यासमोर 15 ऑगस्ट याविषयी सुंदर असे 10 ओळीचे भाषण घेऊन आले आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करूनही नक्कीच कळवा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या सर्व मित्र, माझ्या सर्व प्रिय देशवासियांनो, आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. भारतासाठी सोनेरी क्षण असणारा हा दिवस होय. सर्वप्रथम तुम्हाला या शुभ दिनाच्या, मंगल दिनाच्या, स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना आणि समस्त देशवासियांना खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा सर्व भारतीयांचा अभिमानाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट हा भारतीयांसाठी खास दिवस असतो. हा दिवस राष्ट्रीय सण म्हणून भारतभर व जेथे भारतीय राहतात तेथे सर्वजण हा साजरा करतात. 15 ऑगस्ट 1947ला भारत देश हा पूर्णतः इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेले नसून अनेक स्वातंत्र्यवीरांनी त्यांनी केलेल्या क्रांतीमुळे आणि समाज सुधारकांमुळे तसेच समस्त देशवासियांच्या परिश्रमातून मिळाले आहे. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वांनी खूप प्रयत्न केले. या दिवशी इंग्रजांचा युनियन जॅक खाली उतरवून सर्वप्रथम भारताचा तिरंगा हा फडकवण्यात आला. आपल्या स्वातंत्र्याचे प्रतीक म्हणून आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आणि त्यागाची आठवण ठेवून दरवर्षी 15 ऑगस्ट रोजी संपूर्ण देशभर तिरंगा फडकवला जातो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.